हो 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 ते इमर्जन्सी काय झालं, त्यांना धमक्या दिल्या ना अं, सगळ्यांना एकत्र त्यांच्या. नाही, आलते ना, आलते आलते बाई, आलते. साहेबांना मला वाटतं कुठेतरी बाहेर जायचं होतं ना, त्याच्यामुळं. नाही, ते मला वाटतं गोसाई भेटले.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, मी जा शेख जब्बार बनसेलाल, शिंदेवाडी आणि तालुका junnar, जिल्हा पुणे.
कुठं तुम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसलेत, काय कारण आहे?
विषय असे साहेब, हे बोगस साठे खताचे आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. तर विषय असा की आमचे पंजोबा हे दोघं भाऊ होते, त्यांचे भावांचे आज आम्ही चार, अजून त्यांचे चार आणि आमचे चार जण आहेत. तिथं चार गट आहे, तिकडे चार गट होते. आम्ही ते बरेच दिवस कोर्टात विषय चालला होता. कोर्टाने त्यांना अर्धी भाऊ हिस्साप्रमाणे त्यांना अर्धी जमीन दिली.
हं.
त्यांनी त्यांच्या वाट्याची विकून गेले ते, पण त्यांनी कोर्टात दावा दाखल केला का आम्ही एकत्र कुटुंबात असायला विकली आणि राहिलेली जमीन आमच्या अर्धा हिस्सा आहे म्हणून अर्धा हिस्सा कोर्टाने त्यांना अर्धा हिस्सा भाऊ हिस्सेप्रमाणे त्यांना अर्धा हिस्सा दिला.
हं.
पण ती जमीन आज आम्ही मागतोय, ती जमीन आज आम्ही खरेदी खात्याने मागतोय. आमच्याबरोबर त्यांनी साठेखत केलं आहे, आपले नोटरी केलेली आहे आणि विसरपावती पण आहे. बघा विसरपावती मुसाभाईच्या बरोबर त्यांचे मुसाभाई त्यांच्यात मेन होता. आणि आज त्यांच्यामध्ये दोन साहेब, रज्जाक उस्मान शेख हा पण आता हयात आहे. त्या माणसाने आज ती जमीन तिरायत माणसाला विकली. तर तिरायत माणसाने त्या जागेवरती येऊन शहानिशा न करता आमची वहिवाट, विहिरी, पाण्याच्या विहिरी, घरं आज त्या ठिकाणी आमचे आहेत. आम्ही आज ते फक्त आज आज तर काय तिथंच राहतो, सत्तर ते ऐंशी वर्षापासून आम्ही तिथंच राहतो साहेब. मग आज त्यांनी ते ती जमीन जर तिरायत माणसाला विकली तर आम्ही आज जायचं कुठं? बरोबर आहे की नाही? आणि आज त्यांचे ते आज बोगस साठेखत केलं, पूर्णपणे बोगस साठेखत केलं आहे. त्यांची बहीण आज जिवंत असताना त्यांनी ते दाखवलेलं नाही आहे. बघा त्यांची बहीण आहे आज, त्यांच्याशी बोला वाटलं तर जरा बोला, तुम्ही बोला.
यास्मिन आसिफ पठाण माझं नाव आहे. ही शायरा मनसूर शेख ही अ, मुसाभाई त्यांची बहीण आहे. त्यांनी अजूनपर्यंत काही त्यांनी दिलेलं नाही आहे. साठे खत त्यांनी हा चुकीचा केलेला आहे. हा त्यांचा रद्द व्हावा आणि तिला काय काय असेल ते न्याय मिळ- मिळावा.
मिळून ते ते सात बारावर त्यांचं नाव लागलं पाहिजे. आणि त्यांनी आजही बोगस साठेखत केलं आहे का ते त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावा, हीच आमची विनंती आहे. आज
आज किती वेळ आले तुम्ही उपोषणाला बस?
आम्ही काल सकाळ धरून बसलोय, अकरा तार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे कालपासून बसलेले.
आ आले का नाही इकडं कोणी प्रतिनिधी तहसीलदारांचे प्र पोलीस प्रशासन वगैरे कोणी आले?
आज आज तर काय कोणी आलेलं नाही, इथं कोणीच आलेलं नाही सकाळ धरून. प्रशासन प्रशासन नाही, काही येतात जातात चक्रा मारून, फक्त विषयच नाही अजून
प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी आले का?
कोणी नाही आले साहेब आज.
मग इथून पुढची भूमिका काय असेल तुमची?
हो, आता अजून काय होतंय काय नाही, आमची भूमिका अशीच राहील. आम्हाला जर नाहीच भेटला नाही तर आम्ही आमरण उपोषण कर करायला तयारी आहे आमची.